नगर जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यांमध्ये मातब्बर राजकीय घराणी आहेत. त्यात kopargaonची दोन राजकीय घराणी नेहमीच चर्चेचा विषय ठरत असतात. माजी मंत्री शंकरराव कोल्हे आणि दुसरीकडे माजी मंत्री शंकरराव काळे यांची ही दोन घराणी. या दोन कुटुंबांनी आलटून पालटून kopargaonची सत्ता मिळवली. शंकरराव काळे आणि शंकरराव कोल्हे दोघेही आधी काँग्रेसमध्येच होते. राज्याचं राजकारण काळेंनी बघायचं आणि स्थानिक राजकारण संस्थांचा कारभार कोल्हेंनी बघायचा. हे दोघांचं ठरलेलं सूत्र. काँग्रेसच्या विभागणीपर्यंत हे संगनमतानं सुरू होतं. पण शंकरराव कोल्हे शरद पवारांसोबत राष्ट्रवादीत गेल्यानंतर दोघांचे रस्ते वेगवेगळे झाले. शरद पवारांसोबत गेल्याचा कोल्हेंना फायदा झाला, ते त्या वर्षी निवडूनही आले. पण दोन हजार चार साली राजकीय मुत्सद्देगिरी दाखवत अशोक काळे शिवसेनेत गेले आणि विजयी देखील झाले. त्यानंतरच्या चार निवडणुकीत कोल्हेंना kopargaonत एकदाच सत्ता मिळवता आली. तीन वेळा काळे कोल्हेंना वरचढ ठरले. आजच्या घडीला काळे अजित पवारांसोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, तर कोल्हे भाजपमध्ये आहेत. पण त्यांची वाटचाल शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर आहे. हाच काळे यांनी कोल्हेंना मागच्या पाच वर्षात दिलेला तिसरा राजकीय धक्का आहे. सुरुवातीचे दोन धक्के कोणते होते आणि आता भविष्यात काय होणार, सविस्तर पाहूया या व्हिडिओमधून. दोन हजार चार आणि दोन हजार नऊच्या निवडणुकीत शिवसेनेकडून अशोक काळे हे निवडून आले. त्यांनी राष्ट्रवादीच्या बिपिन कोल्हे यांचा दोन्ही वेळा पराभव केला. दोन हजार चारला सुमारे सोळा हजार मतांनी तर दोन हजार नऊला सहा हजार मतांनी कोल्हेंचा पराभव झाला. दोन हजार चौदाला आशुतोष काळेंच्या रूपानं काळेंची तिसरी पिढी राजकारणात आली. ते शिवसेनेकडून उभे होते, तर भाजपकडून शंकरराव कोल्हे यांच्या स्नुषा snehalata kolhe मैदानात होत्या. यात snehalata kolhe यांचा एकोणतीस हजारांच्या मताधिक्यांनी विजय झाला. पण पराभवानं खचून न जाता काळेंनी काम सुरू ठेवलं. दोन हजार एकोणीसला ashutosh kale राष्ट्रवादीमध्ये गेले. snehalata kolhe आणि काळेंमध्ये चुरशीची लढत झाली. त्यात काळे यांनी बाजी मारली. काळे यांना सत्याऐंशी हजार पाचशे सहासष्ट मतं मिळाली, तर कोल्हे यांना शहाऐंशी हजार सातशे चव्वेचाळीस मतं मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर ashutosh kale Ajit Pawar यांच्याबरोबर गेले. अजित पवार महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री झाले. मात्र या घडामोडींनी कोल्हेंची कोंडी झाली. मागील काही दिवसांपूर्वी कोल्हे कुटुंबानं तिसऱ्या पिढीतील vivek kolhe यांना राजकारणात पुढे आणलं. गणेश कारखान्याच्या निवडणुकीत काँग्रेस नेते आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी vivek kolhe यांना सोबत घेत विखे यांच्या पॅनलचा पराभव केला. या विजयानंतर कोल्हे चांगलेच प्रकाश झोतात आले. या निवडणुकीमुळे तयार झालेल्या वातावरणाचा फायदा उचलत vivek kolhe थेट शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत अपक्ष उतरले. कोल्हे यांना अहमदनगरमधील काही जवळचे लोक आणि नाशिकमधील नातेसंबंधाचा फायदा झाला.
तरीही महायुतीचे किशोर दराडे हे विजयी झाले. महाविकास आघाडीतील काही नेत्यांनी छुपी साथ देऊन देखील कोल्हे यांचा पराभव झाला. या पराभवामागे आशुतोष काळेंचा हात असल्याची जोरदार चर्चा झाली. कोल्हे जरी विधान परिषदेवर आमदार झाले असते तरी या आमदारकीचा भविष्यात काळेंना त्रास होऊ शकला असता. त्यामुळेच काळेंनी शांततेत कोल्हेंचा कार्यक्रम केला असं जिल्ह्यात बोललं जाते. महायुतीत ज्याचा आमदार त्याला जागा या सूत्रानुसार kopargaonची जागा राष्ट्रवादीला सुटणार आहे. यात काळे यांचं तिकीट जवळपास अंतिम आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दहा दिवसात दोन वेळा kopargaonला जात आशुतोष काळेंच्या तिकिटावर शिक्कामोर्तब केले. त्यामुळे कोल्हे कुटुंबाला भाजप सोडून महाविकास आघाडीत जाण्याशिवाय पर्यायच उरलेला नाहीये. म्हणजे कोल्हेंना आता आशुतोष काळेंमुळे पक्षही सोडावा लागणार आहे. कोल्हे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाऊ शकतात, कारण पुण्यात vivek kolhe यांनी पवारांची भेट घेतली. पण काय चर्चा झाली हे अजून गुलदस्त्यातच आहे. असं असलं तरी अजून त्यांचा जाहीर प्रवेश झालेला नाहीये. यामागे snehalata kolhe यांची एक कृती कारणीभूत ठरल्याची चर्चा आहे. snehalata kolhe या देवेंद्र फडणवीस यांच्या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. कोल्हेंची ही कूटनीती शरद पवार यांना आवडलेली दिसत नाहीये. पण पुढील काही दिवसात कोल्हेंचा प्रवेश झाल्यास यंदाही विधानसभेला कोल्हे विरुद्ध काळे अशीच लढत या मतदारसंघात होणार आहे. येणाऱ्या निवडणुकीत कोण जिंकेल याचा अंदाज आज तरी लावणं कठीण आहे. पण कधीही फारसे चर्चेत नसणारे काळे सायलेंट किलर समजले जातात. आशुतोष काळे यांनी अगदी शांततेत विधानसभा लढवली, मग विधान परिषदेलाही कोल्हेंना मात दिली आणि पक्षही सोडण्यास भाग पाडले हे मात्र नक्की. तर मंडळी, kopargaonमधील राजकीय घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi follow करा.